मेकअप आर्टिस्टचा सगळ्यात मोठा टास्क असतो नवरीची एवढी भरभरून लावलेली हळद संपूर्णपणे काढायची कशी. चला तर मग बघूयात.
महत्त्वाचं, हळद कशी काढायची हा मेकअप आर्टिस्टला सगळ्यांना खूप कॉमन प्रश्न पडतो. जेवढी शक्य होईल तेवढी हळद कोरडी काढायचा प्रयत्न करा. ओके, फेस वॉशच्या आधी हे जे काही शेलकट असतं त्याने ती कोरडी ड्राय क्लीन करायचा प्रयत्न
इथं तुम्ही सॉफ्ट टिश्यू घेऊ शकता, पण एक लक्षात घ्या, ओली करू नका हळद, पाण्याने भिजवू नका, नाही तर रंग अजून येईल.
कोणतं पण चांगलं क्रीमी स्क्रब असेल किंवा जेल स्क्रब असेल त्यांनी स्क्रब करून घ्या हलकं हलकं. ओके, कारण का नॅचरल हळद असते, थोडीशी स्किनला इचिंग होऊ शकतं, तर हलकंसं स्क्रब करायचं आहे, म्हणजे हळद पण निघणार आहे आणि आपल्याला फेस पण क्लीन मिळणार आहे मेकअपसाठी.
खूप छान पद्धतीने स्किन रेडी होणार आहे मेकअपसाठी, कारण का डेड सेल्स पण निघणार आहेत. स्क्रब नंतर बेसिक पाण्याने वॉश करून घ्या.
कोणत्या पण छान चांगल्या बेसिक फेस वॉशनी फेस वॉश करा. कोणतं पण बेसिक मेकअप रिमूव्हर आणि वेट वाईप्सनी आपल्याला फायनल क्लिनिंग करायचं आहे. मेकअप पण निघणार, तुमची हळद पण निघणार आहे.
स्किनचं क्लिनिंग आणि स्किनचं प्रिपरेशन जर प्रॉपर असेल तर कोणताही मेकअप एकदम फ्लोलेस व्हायला नक्कीच मदत होणार आहे. ट्राय तर करा. मयुरा रेडी आहे तिच्या लाईफच्या बेस्ट मुमेंटसाठी. असेच खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा. Thank you, thank you so much.